योगेश क्षीरसागर यांनी आयोजित केलेल्या विजयी संकल्प मेळाव्यास अलोट गर्दी योगेश क्षीरसागर यांनी दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी शहरातील आशीर्वाद लॉन्स येथे विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन केले होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे दीड विधानसभा प्रमुख असलेले योगेश भैया क्षीरसागर यांनी दीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या विजयी संकल्प मेळाव्यास अलोट गर्दी पाहाव्यास मिळाली यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे ऐक्यात त्यांच्या शब्दात बीड मतदारसंघ गे हा गेल्या निवडणुका जर आपण पाहिल्या तर नेहमीच हा महायुतीच्या बाजूने झुकलेला आपल्याला दिसतो हा मतदारसंघ तसा सामाजिकदृष्ट्या भाजपासाठी पोषक नाही पण तरीसुद्धा हा कधी मायनस होत नाही आणि यावेळेस झालेले जे दहा वर्षातले विकास काम आहे आणि येणाऱ्या ज्या आशा आकांक्षा लोकांच्या आहेत आणि सक्षम उमेदवार आणि येणाऱ्या सरकारमधील भावी मंत्री म्हणून ज्यांच्याकडं सं, सम सं, संपूर्ण जिल्हा हा पंकजा ताईंकडनं पाहतोय तर या सर्व वातावरणामुळं आज मला वाटतं आपल्या विधानसभा क्षेत्रातूनसुद्धा चांगलं मताधिक्य हे पंकजाताईंना महायुतीला भेटेल मुद्दा सोडून निवडणुकीत वेगवेगळे फॅक्टर्स असतात आणि त्याला त्या फॅक्टर चालवणारे विरोधक असतात कधी लोकं असतात काय दहा पंधरा टक्के प्रत्येक फॅक्टरचा इफेक्ट असतोच पण आपण जर पारंपरिकरित्या पाहिलं तर बीड जिल्हा आणि बीड मतदारसंघ हा विकासाच्या बाजूनी मतदार मतदान करणारा लोकांचा मतदारसंघ आहे आणि यावेळेससुद्धा विकासावर मतदान ते करतील क्षीरसागर कुटुंबाची भूमिका जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच महत्वाची राहिली आहे आता एकीकडे तुम्ही प्रचार करताय दुसरीकडं तुम्ही चुनाव बघतो तुम आमदार शेतू क्षीरसागर हे देखील प्रचार करतात परंतु जयदेव क्षीरसागर यांची मात्र आता भूमिका स्पष्ट नाही आहे याबद्दल काय त्यांच्या भूमिकेबद्दल आता मी भाष्य करणं योग्य नाही ते ते तेव्हा तेव्हा त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील पण मला वाटतंय आज हे जिल्ह्याची गरज ही पंकजाताई आहे स्थैर्य आणि सुरक्षा ही जिल्ह्याची आणि देशाची अत्यंत महत्त्वाची पण आजच्या वातावरणामध्ये इथं सुरक्षा असेल स्थैर्य असेल तर विकास येईल आपण सगळे व्यवस्थित राहू शकू आणि त्यामुळं आज मतदारसंघाचा जरी बीड विधानसभेचा हा मेळावा असला तरी प्रतिनिधी हे काकूनपासूनचे या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातले सुद्धा आलेले आहेत ते पंकजाता यांना पाठिंबा देण्यासाठी समर्थन दर्शवण्यासाठी महायुतीचे ते इथं आले शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचार जो आहे तो अत्यंत आहे नक्कीच आपण पाहिलं असेल गेल्या सर्व स्थानिक स्वराज्य असतील लहान लहान मोठ्या निवडणुका असतील तरुणांचा सहभाग हा अत्यंत आवश्यक असतो आणि आजही इथं आपण पाहिलं तर आपल्या मागे मोठ्या प्रमाणात महिला बघितली तर आहेत पण तरुण मोठ्या संख्येने गावखेड्यातून शहरातल्या वे वे वेगवेगळ्या वॉर्डातून या ठिकाणी आले आणि पाठिंबा त्या ठिकाणी ते देत आहेत दे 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 तो प्रश्न मी त्याला उत्तर देण्यासार एवढा मोठा नाही ते माझे ज्येष्ठ आहेत घरातील आणि राजकीयदृष्ट्यासुद्धा ज्येष्ठ आहेत तो त्यांचा निर्णय राहिला तो त्यांना प्रश्न आपण विचारलेला बार